आमच्या समाजाला विरोध दोन्ही लोकांना नाही आहे, मराठ्यांना नाही आहे आणि यांचा पाठिंबासुद्धा नाही आहे. तर समाज हा कोणत्या तरी पक्षाच्या दावणीला बांधला चालला. कोणी कोणाला दोन कोटी देईन, चार कोटी देईन, आणि समाज बांधण्याच्या नावाखाली समाजाची ठेकेदारी निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. पण आम्ही सातत्याने एक गोष्ट पाहतो की कोणाकडून कुठलेही पैसे न घेता हा देणारा समाज आहे. कुणबी समाज देणा देणारा आहे, घेणारा नाही. तर समाजाचा आम्ही या दृष्टीने विचार करतो की आपण समाजासाठी का देऊ शकतो.
न्यूज हर पल आपके साथ.
नाही, तुमचा दृष्टिकोन चांगला आहे की काही जे लोक बदनाम करीत आहेत तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही, पण असं आहे की ते लोक वर्गणी गोळा करून हा आर्थिक प्रश्न निर्माण होतो, लोकांची फसवणूक आहे. तर याच्याविषयी तुम्ही काही कायदेशीर कारवाई करणार आहात की नाही? आणि एकीकडे तुमच्या कामकाजामध्ये मंदिर बंद कर करणे, भाविकांसाठी तो बंद करणे हाही एक गुन्हाच आहे. तर अशा व्यक्तीवर तुम्ही काय कायदेशीर कारवाई करणार आहात तुम्ही?
आम्ही कायदेशीर कारवाई आमची चालूच आहे तसं. आणि मंदिर वगैरे जे बंद त्यांनी केलेलं आहे, तर तसं म्हटलं तर हा जो भक्तवर्ग आहे त्यांना नाराज करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जेव्हा की या इमारतींमधील सगळे मेंटेनन्स असो, या इमारतीमध्ये वसतिगृह असो, या इमारतींमधील कोणतेही कामकाज असो, ते माननीय श्री आमचे अध्यक्ष राजेंद्रजी काळमेघ यांच्या मार्गदर्शनामध्ये होत असताना सुद्धा त्यांनी फक्त आणि फक्त आपलं काहीतरी इथे हक्क गाजवायचा बा म्हणून त्या मंदिराला लॉक लावलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, ET News Network मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आता तुम्ही नुकतंच बघितलं असेल की याच विषयाला धरून आता आपल्यासोबत बसलेले आहेत अखिल कुणबी समाज संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र काळमेघजी. काही कुणबी संघटनांनी असं म्हटलं आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये. तर काळमेघ साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला हे सांगा की आपण आपण अखिल कुणबी समाज संघटनेचे अध्यक्ष आहात आणि याच अखिल कुणबी समाज संघटनेचे आणखी एक व्यक्ती आहेत, त्यांनी म्हटलं आहे की आमच्या या ओ ओबीसी आरक्षण आरक्षणाला विरोध आहे, तर याच्याशी तुम्ही सहमत आहात काय?
थोडक्यात वस्तुस्थिती अशी आहे की अखिल कुणबी समाज हा याची स्थापना एकोणीसशे बावन्न साली झाली. एकोणीसशे छप्पनला रजिस्ट्रेशन झालं आणि या समाजाची स्थापना भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी केली. आणि समाजाचं जे नाव आहे अखिल कुणबी समाज, हे संपूर्ण समाजाच्या साडेबारा जातीला घेऊन आहे.
आता राहिला तुमचा जो प्रश्न आहे की आमच्या समाजाचा विरोध आहे का, आमच्या समाजाला विरोध दोन्ही लोकांना नाही आहे, मराठ्यांना नाही आहे आणि यांचा पाठिंबासुद्धा नाही आहे. कारण हा समाज एवढा मोठा आहे की यांच्यात रोजीरोटीचे संबंधसुद्धा झालेले आहे मराठा आणि कुणबी समाजाचे. आणि हा जो वाद आहे हा विनाकारणचा वाद आहे असं माझं वैयक्तिक मत आहे की जो वाद शासनाने सोडवायला पाहिजे किंवा शासन स्तरावर ते सोडवला जाऊ शकतो. विशेषतः तामिळनाडू सरकारने घेतलेला जो निर्णय आहे बहात्तर टक्क्याचा, तर आपण सत्तर टक्के जरी शासनाने हा जी आर काढला सत्तर टक्क्याचा, तरी हा वाद मिटवला जाऊ शकते. मराठा कुणब्याचाच वाद नाही तर धनगरापासून सगळेच वाद मिटवले जाऊ शकते. आणि महाराष्ट्रातलं राजकारण या प्रगत महाराष्ट्राचं राजकारण सुव्यवस्थितपणे चालू शकते. परंतु समजा जर राजकारणच करायचं असेल तर हे महाराष्ट्राच्या हिताला पोषक होणार नाही. कारण त्याची वस्तुस्थिती अशी आहे की या प्रगत महाराष्ट्रासाठी सगळ्यांनीच आपलं बलिदान दिलं आहे, मराठ्यांनी दिलं आहे, कुणब्यांनी दिलं आहे. आणि आता हे सगळं इतकं व्यवस्थित सुरू असताना हा वाद महाराष्ट्राला मागे घेण्याच्या दृष्टीने सुरू आहे. म्हणजे याचं हे होईल, प्रगती कुठे ना कुठे थांबली जाईल. आणि त्यामुळेच आम्हाला नवीन लोकांना असं वाटतं की हा वाद थांबला पाहिजे आणि शासनाने, विशेषतः महाराष्ट्र शासनाने आपला ठराव पास करून तो केंद्राकडे पाठवला पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. तशी डबल इंजिनची सरकार आहेच, त्यांना हे काही अवघड जाणार नाही आणि हा वाद काही वाढणार नाही.
अखिल कुणबी समाज संघटनेचे अधिकृत अध्यक्ष आहात, तरी पण काही लोक स्वतःला अध्यक्ष म्हणून घेतात आणि या संघटनेचा वापर करीत आहेत, तर याकडे तुम्ही कसं काय बघता तुम्ही?
मुळात सरकारी म्हणजे आपलं चॅरिटी कमिटीच्या आदेशाप्रमाणे म्हटलं तर आपले पुरुषोत्तम शहाणे हे समाजाचे केव्हाही अध्यक्ष नव्हते किंवा ते कुठले पदाधिकारी नव्हते, अशी गव्हर्नमेंट म्हणजे कोर्टाची ऑर्डर आहे, त्यामुळे हा प्रश्न येत नाही. राहिला दुसरा प्रश्न की अखिल कुणबी समाज याचा बॅनर वापरून त्याचा दुरुपयोग होत आहे. आता आम्हाला काही जे फोन आले त्यात या नावाचा उपयोग करून काही लोक चंदा वसुली करण्याचा प्रयत्न करतात.
लाख लाख रुपये चंदा घेतला आहे याचे आमचा जो प्रूफ आहे. म्हणून मला या निमित्ताने सांगायचं आहे की आम्ही कोणाला असा चंदा वगैरे मागत नाही. आम्ही स्वतःच आपल्याजवळचे पैसे कलेक्ट करतो आहोत आणि आपली व्यवस्था उभी करतो. आणि त्यामुळे मला या माध्यमातून लोकांना सांगायचं आहे की अशा ज्या स्वयंघोषित संस्था चालवणारे जे लोक आहे त्यांच्यापासून सावध राहावं.
तुमची अखिल समाज अ, Kunbi संघटना ही फार जुनी आहे आणि या संघटनेमार्फत अनेक समाजोपयोगी कामं चालतात, तर यापैकी कोणते कोणते कार्य तुम्ही करतात?
आमचं आताच नुकतंच काम माग या महिन्याच्या मागच्या महिन्याच्या सव्वीस तारखेला आम्ही नागपूर जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं सुसज्ज असं वसतिगृह, ओबीसी समाजाचं वसतिगृह सुरू केलेलं आहे. यात आमचा उद्देश असाच आहे की Kunbi आणि इतर सगळ्या जातींना मुलांना शहराच्या मध्यभागी राहण्याची व्यवस्था व्हावी, शिक्षणाची व्यवस्था व्हावी, त्याची जेवण खावण्याची व्यवस्था, त्या दृष्टीने आम्ही ह्या ठिकाणी ते हॉस्टेल सुरू केलेलं आहे. आणि हे जवळपास नागपूर शहरातील सगळ्यात मोठं <coughs> वसतिगृह आहे. त्यानंतर आमचं दुसरं काम म्हणजे की आम्ही या समाजातील एक ते दहा वर्षाच्या मुलामुलीकरता फुकट वाढदिवसाकरता एक हॉल निर्माण करीत आहोत. जवळपास त्याचं कामाची सुरुवात झालेली आहे आणि तो आम्ही देणार आहोत विनामूल्य. त्यानंतर तिसरं काम आमचं हे आहे की आम्ही दिवाळीत एक साडेआठ हजार स्क्वेअर फुटाचा सांस्कृतिक सभागृह तयार करीत आहोत. ही तीन महत्त्वाची कामं आता आम्ही जवळपास हाती घेतलेले आहे. त्यातले दोन जवळपास पूर्ण झालेले आहे, एक आता आम्ही दिवाळीनंतर पूर्ण करत आहोत.
म्हणजे असं म्हणता येईल की तुमची ही जी संघटना आहे, Kunbi समाज संघटना आहे, म्हणजे तुम्ही केवळ Kunbi समाजासाठीच नाही तर संपूर्ण ओबीसी जातीतील सम लोकांकरता तुम्ही हे कार्य करीत आहात.
साहजिकच तो विषय आहे, तो जो विषय आहे हा साहजिकच आहे की एकट्या Kunbi समाजाच्या मुलालाच यातलं हे मिळणार नाही आणि तो समाजाच्या स्थापनेपासून तो विषय आहे, एकोणीसशे बावन्नपासून हा विषय आहे. पण नंतरच्या काळात ज्या राजकारणाने ह्याच्यात लक्ष घालून एक हा मार्ग काढायला पाहिजे होता तो काढला आला नाही. आणि त्यामुळे आता हा जो वाद आहे हा समोरच्या दृष्टीनं घातक होणार, फार घातक होणार. आणि म्हणून शासनाला आणि नेत्यांनासुद्धा आमची विनंती आहे की हा वाद याच ठिकाणी थांबवून शासन स्तरावर एक ठराव पास करून केंद्राकडे ही व मर्यादा वाढवून घेण्यासाठी कार्य करावे. हा त्यातून एक रस्ता आहे.
काळमेघ साहेब, मला हे सांगा की तुमची जी संघटना आहे, आता एवढे तुम्ही कामं सांगितलेले आहेत, तर भविष्यामध्ये आणखी काय तुमची योजना आहे?
कसं आहे की हल्ली नागपूर जिल्ह्यापुरतं जर बोलायला गेलं तर समाज हा कोणत्या तरी पक्षाच्या दावणीला बांधला चालला. कोणी कोणाला दोन कोटी देईन, चार कोटी देईन, आणि समाज बांधण्याच्या नावाखाली समाजाची ठेकेदारी निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. पण आम्ही सातत्याने एक गोष्ट पाहतो की कोणाकडून कुठलेही पैसे न घेता हा देणारा समाज आहे. कुणबी समाज देणा देणारा आहे, घेणारा नाही. तर समाजाचा आम्ही या दृष्टीने विचार करतो की आपण समाजासाठी का देऊ शकतो. आणि आम्ही एक लहानसा उपक्रम आता सुरू केलेला आहे. ओबीसीचा आज सगळ्यात मोठं हॉस्टेल आम्ही निर्माण केलं आहे लहान मुलांसाठी. दहाव्या वर्षापर्यंतचे आम्ही आता हॉलची निर्मिती करतो आहोत. माझ्या हिशोबाप्रमाणे आपण दिवाळीनंतर ते सुरू होऊन जाईल आणि बस हॉल बनवतो. हे तीन मोठे कामं आता आम्ही या वर्षात करणार आहोत.
न्यूज हर पल आपके साथ।
गेल्या तीन वर्षापासून अखिल कुणबी समाज संघटनेचे राजेंद्र काळमेघजी हे अध्यक्ष आहेत आणि त्या काळापासून तर आजपर्यंत या संघटनेमध्ये काय बदल झाले आणि कोणते नवीन कार्य करण्यात आलेले आहेत याविषयी थोडी माहिती सांगा.
मी सौरभ एकनाथ काळमेघ, संचालक अखिल कुणबी समाज नागपूर. सर्वप्रथम तर मी आताचे जे अध्यक्ष आहे माननीय श्री राजेंद्रजी काळमेघ यांचे खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी या समाजामध्ये आमच्यासारख्या युवांना संधी दिली. जे की आम्ही बघत आहोत की मागील आठ ते नऊ वर्षापासून हा ही समाजव्यवस्था चॅरिटी कोर्टामध्ये झगडत होती. त्यानंतर या समाजाचा जो निर्णय लागला तो माननीय अध्यक्ष राजेंद्रजी काळमेघ यांच्या बाजूने लागला. त्यानंतर या परिसरामध्ये म्हणो किंवा या बिल्डिंगमध्ये इतके नवीन उपक्रम या ठिकाणी आले, जसे की आपण मुलांचं म्हणजे मुलांचं वसतिगृह या ठिकाणी चालू केलं. म्हणजे ही जी अध्यक्षांची दूरदृष्टी, विद्यार्थ्यांनी भविष्यामध्ये काहीतरी बनावं आणि समाजाच्या विद्यार्थ्यांचं काहीतरी भलं व्हावं या उद्देशाने जो उपक्रम आम्ही या ठिकाणी चालू केला, त्यामुळे आज समाजाचे वसतिगृह आमचे तयार झालेले आहे. आणि जी इमारत पूर्णपणे ठप्प झाली होती त्या इमारतीची रंगरंगोटी असो, जेव्हापासून ही इमारत बनली होती त्यानंतरच म्हणजे प आठ ते दहा पंधरा वर्षानंतर पहिल्यांदाच सगळं मेंटेनन्स या ठिकाणी झालेलं आहे. आणि आम्ही लगेच आम्ही सं सगळं संचालक मंडळ व आमचे अध्यक्ष आम्ही आता लगेचच विद्यार्थ्यांसाठी एक नवीन नवीन असे कार्यक्रम असो, म्हणजे पुरस् गुणवंत विद्यार्थ्याचा पुरस्कार असो, असे कार्यक्रम असो, त्यानंतर मुलांना गरीब विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप ही कशा पद्धतीने दिल्या जाईल याबद्दलचाही विचार आम्ही करत आहोत. आणि आम्ही आमच्या समाजाच्या मागे एक भव्य असं समाज लग्नासाठी लग्नासाठी एक स्वाग मोठं सभागृह उभं करण्याचे काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
तुमची जी कार्यकारिणी आहे ही अधिकृत आहे, म्हणजे धर्मादाय संस्थेकडून त्यांनी अधिकृत केलेली आहे. असं असतानाही काही लोक या तुमच्या संस्थेमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करून तुमच्या संघटनेला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहात असं आमच्या वाचनातून आलेलं आहे.
बघा बघा ते कसं आहे, प्रत्येकाला कसं वाटते सत्ता ही आपली, खुर्ची सोडायला कोणी तयार नाही, जी की त्यांनी खुर्ची सोडायला तयार नाही, त्यामुळे आम्हाला प्रत्येक गोष्टीत विरोध.
याच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
आम्ही साधी साफसफाई करणे चालू केलं असो किंवा आम्ही काहीही चालू करून त्यांनी आम्हाला पहिलेपासून विरोध केला, आम्ही त्याकडे लक्ष देत नाही. आम्ही विद्यार्थ्यांसाठी व समाजाच्या लोकांसाठी आपण काय करू शकतो आमचं लक्ष त्याकडे आहे.
नाही, तुमचा दृष्टिकोन चांगला आहे की काही जे लोक बदनाम करीत आहेत तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही, पण असं आहे की ते लोक वर्गणी गोळा करून हा आर्थिक प्रश्न निर्माण होतो, लोकांची फसवणूक आहे, तर याच्याविषयी तुम्ही काही कायदेशीर कारवाई करणार आहात की नाही? आणि एकीकडे तुमच्या कामकाजामध्ये मंदिर बंद कर करणे, भाविकांसाठी तो बंद करणे हाही एक गुन्हाच आहे, तर अशा व्यक्तीवर तुम्ही काय कायदेशीर कारवाई करणार आहात तुम्ही?
आम्ही कायदेशीर कारवाई आमची चालूच आहे तसं. आणि मंदिर वगैरे जे बंद त्यांनी केलेलं आहे तर तसं म्हटलं तर हा जो भक्तवर्ग आहे त्यांना नाराज करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. जेव्हा की या इमारतींमधील सगळे मेंटेनन्स असो, या इमारतीमध्ये वसतिगृह असो, या इमारतींमधील कोणतेही कामकाज असो, ते माननीय श्री आमचे अध्यक्ष राजेंद्रजी काळमेघ यांच्या मार्गदर्शनामध्ये होत असताना सुद्धा त्यांनी फक्त आणि फक्त आपलं काहीतरी इथे हक्क गाजवायचा बा म्हणून त्या मंदिराला लॉक लावलेला आहे.
याच्यावर तुम्ही काय करणार आहात पुढे मग?
आमची कारवाई चालूच आहे. आम्ही त्यांच्या विरोधामध्ये पोलीस तक्रारही केलेली आहे आणि आम्ही धर्मदाय आयुक्तामध्ये सुद्धा आता ही तक्रार दिलेली आहे. यावर लवकरच निर्णय होणार आहे आणि मंदिर आमच्या बाजूने येणार आहे आणि मंदिर लगेच चालू होणार आहे.